नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधं आणि सिंपल varan आणि भात. कोणताही नैवेद्य असेल तर सर्वात प्रथम varan भात हा लागतोच. त्याचबरोबर खूप वेळा मसालेदार पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर साधं सिंपल जेवणाची इच्छा होते. तर या साध्या जेवणामध्ये साधा भात आणि टेस्टी खमंग असं varan, वरून साजूक तुपाची धार असेल तर खूप छान लागतं. आणि या पद्धतीने जर वरणाला फोडणी दिलीत तर इतकं टेस्टी बनेल, सर्वजण बोटे चाखून खातील. चला तर recipe ला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम varan बनवण्यासाठी अर्धा कप तूर डाळ, पाव कप हरभरा डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतली. तीन प्रकारच्या डाळी घेतल्यामुळे varan खूप छान टेस्टी बनते. त्यानंतर या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आणि यामध्ये एक कप डाळीसाठी दोन कप पाणी ॲड केले. वन फोर्थ चम्मच हिंग, वन फोर्थ चम्मच हळद आणि अर्धा चम्मच मीठ ॲड केले. त्यानंतर कुकरला डाळ लावली की सिट्टी झाल्यानंतर सिट्टीमधून सर्व डाळ पाणी बाहेर येतं आणि ओटा खराब होतो. त्यामुळे कुकरच्या टोपणाचा जो बेल्ट असतो त्या बेल्टवर एक थेंबभर तेल सोडून घेतलं तर कुकरमधून पाणी बाहेर येत नाही. आता कुकरला मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या देऊन घेऊ. त्यानंतर khamang varn बनवण्यासाठी एक वाटण बनवून घेऊया. त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आले, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घातली आहे. हे वाटण आपल्याला खमंग फोडणीसाठी वापरायचे आहे. तर दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरे घातले आहे आणि जिरे फुलल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर आपण बनवलेले वाटण ॲड करू आणि हे वाटण मंद गॅसवरती दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. खमंग असा सुवास येत आहे. आता यामध्ये कलरसाठी वन फोर्थ चम्मच हळद ॲड करू आणि एक बारीक कट केलेला टोमॅटो टोमॅटो ही दोन मिनिटांसाठी हलकासा परतून घेऊ आणि आपली खमंग फोडणी तयार झाली आहे. आता यामध्ये उकडलेली डाळ ॲड करू. तीन सीटामध्ये varan खूप छान शिजलं आहे. आता यामध्ये दोन कप पाणी ॲड केले आणि त्यानंतर यामध्ये टेस्टसाठी एक चमचा आमचूर पावडर ॲड केली. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घातली, तसेच दोन ते तीन चम्मच साजूक तूप घातले आणि छान उकळी आल्यानंतर पाच मिनटं varan शिजवून घेतले. varan छान शिजल्यानंतर खूप छान टेस्ट येते.
आता आपले खमंग आणि टेस्टी varan बनवून तयार झाले आहे. मऊ आणि मोकळा भात बनवायला घेऊ. मी येथे एक कप बासमती तुकडा तांदूळ घेतले आहे. त्यासाठी एक लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातले आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर एक कप तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये ॲड केला. उकळत्या पाण्यामध्ये ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घेतला आणि त्यानंतर वरील सर्व पाणी काढून घेतले आणि झाकण लावून मंद गॅसवरती दहा मिनटं छान भात फुलू दिला आणि मऊ आणि मोकळा भात तयार झाला. साध्या सात्विक जेवणामधील हे आपलं खमंग टेस्टी varan आणि साधा भात, वरून साजूक तूप, वा मस्त लागतं. जर recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.